मोदी सरकारकडून विकास निधीचा हप्ता मंजूर, यूपी बिहारला घसघशीत निधी, महाराष्ट्राच्या तोंडाला पुसली पानं. एनडीए सरकारनं विकास निधीचा हप्ता मंजूर केला. महाराष्ट्राला आठ हजार कोटींचा निधी मंजूर केला. यात सर्वाधिक पंचवीस हजार कोटींचा निधी उत्तर प्रदेशला दिला आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या जदयूच्या टेकूवर हे सरकार उभं असल्याने बिहारला चौदा हजार कोटी दिले आहेत. निर्मला सीतारामन यांनी मंगळवारी अर्थमंत्रीपदाचा पदभार पुन्हा स्वीकारल्यानंतर राज्यांना विकास निधी वाटपाचा निर्णय घेण्यात आला. सर्व राज्यांसाठी एकूण एक लाख एकोणचाळीस हजार सातशे पन्नास कोटींचा निधी दिला आहे. जी एस टी संकलनात सर्वाधिक वाटा महाराष्ट्राचा आहे. इतर करही सर्वाधिक महाराष्ट्र देतो. मात्र निधी देताना पंतप्रधान मोदी यांच्या सरकारनं पुन्हा अन्याय केला आहे. जून दोन हजार चोवीस महिन्यासाठीच्या नियमित हप्त्याव्यतिरिक्त एक अतिरिक्त हप्ता जारी करण्याचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आला आहे. त्यामुळे या महिन्यात वितरित करण्यात आलेली जमा रक्कम एक लाख एकोणचाळीस हजार सातशे पन्नास कोटी रुपये जमा झाली आहे. त्यामुळे राज्य सरकारनं विकासाला आणि भांडवली खर्चाला चालना देता येईल असं अर्थ मंत्रालयाकडून जारी करण्यात आलं. प्रसिद्ध पत्रकात असं म्हटलेलं आहे. त्यासोबतच दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षाच्या अंतरिम अर्थसंकल्पात राज्यांना कर हस्तांतरण रकमेपोटी बारा लाख एकोणीस हजार सातशे त्र्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद आहे. ही रक्कम जारी केल्यानंतर दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी दहा जून दोन हजार चोवीसपर्यंत राज्यांना एकूण दोन लाख एकोणऐंशी हजार पाचशे कोटी रुपये हस्तांतरित करण्यात आले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.